तुमच्या चेहऱ्यावरती जर काळे डाग किंवा पिंपल्सचे डाग असतील, वांग असेल, चेहऱ्यावरती Tanning असेल किंवा मग चेहऱ्यावरती खूप जास्त टेक्स्चर असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण आज मी तुम्हाला असा एक सोपा उपाय सांगणार आहे ज्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. येस, आज मी बेसिकली तुम्हाला seven days skin care challenge देणार आहे. आज मी तुम्हाला असा एक फेस पॅक शेअर करणार आहे जो तुम्ही जर कंटिन्युअसली सात दिवस लावला तर तुमची स्किन अगदी ट्रान्सफॉर्म होऊ शकते. फेस पॅक नेमका काय आहे, याचे फायदे काय आहेत, लगेचच जाणून घेऊयात. सो फेस पॅक बनवण्यासाठी तुम्हाला सर्वात आधी बेसन पीठ घ्यायचं आहे. एक चमचा इथे मी बेसन पीठ घेतलं आहे. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद मिक्स करायची आहे. आता हळद तुम्ही नॉर्मल किचनमधली हळद वापरू नका, तुम्ही एकतर आंबे हळद वापरू शकता किंवा मग कस्तुरी मंजल म्हणून एक हळद असते, ती हळद तुम्ही वापरू शकता. मी इथे कस्तुरी मंजल वापरते जे मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केली आहे. आता यामध्ये तुम्हाला एक चमचा कच्चं दूध मिक्स करायचं आहे किंवा तुमची जर स्किन खूपच ड्राय असेल तर तुम्ही उकळलेलं दूधसुद्धा त्यामध्ये यूज करू शकता. आता सध्या हिवाळा सुरू आहे म्हणून मी तुम्हाला दूध रेकमेंड करते आहे, पण इतर ऋतूंमध्ये तुम्ही तुमची जर स्किन ऑइली असेल किंवा कॉम्बिनेशन असेल तर तुम्ही दही वापरा आणि तुमची जर स्किन ड्राय किंवा एक्स्ट्रीमली ड्राय असेल तर तुम्ही दूध किंवा सायसुद्धा वापरू शकता. आता या सगळ्या इन्ग्रेडियंट्सला तुम्हाला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यावरती छान पेस्ट तयार होईल आणि ही पेस्ट तुम्हाला संपूर्ण चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे. पेस्ट संपूर्ण चेहऱ्यावरती लावली की तुम्हाला दहा मिनिटं थांबायचं आहे आणि मग साध्या पाण्याने तुम्हाला चेहरा धुवून टाकायचा आहे. आता हा जो उपाय आहे तो तुम्हाला कधी करायचा आहे तर रात्री झोपण्यापूर्वी हा तुम्हाला उपाय करायचा आहे. चेहरा धुतल्यावरती तुम्ही तुमचा रेग्युलर मॉइश्चरायझर जे आहे ते लावू शकता. आता या फेस पॅकचे फायदे काय आहेत तर बेसन जे आहे ते एकदम उत्तम एक्सफोलियंट आहे, यामुळे तुमची स्कि-, तुमच्या चेहऱ्यावरची जी मृत त्वचा आहे ती निघून जाते, प्लस तुमच्या चेहऱ्यावरचं जे Tanning आहे ते सुद्धा निघून जातं आणि चेहऱ्यावरती डाग वगैरे असतील तर ते सुद्धा निघून जायला मदत होते. त्यानंतर नेक्स्ट इन्ग्रेडियंट आपण वापरला होता हळद. हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, तर मग तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल्स येण्यापासून हळदी तुमचा बचाव करते. त्याचसोबत, अ, चेहऱ्यावरचं थोडंसं Tanning जाऊन स्किन ब्राईट होण्यामध्ये सुद्धा हळद तुम्हाला मदत करते. प्लस आपण यामध्ये दही किंवा मग दूध वापरलं होतं. दुधामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं, लॅक्टिक ॲसिड तुमचा चेहरा व्यवस्थित एक्सफोलिएट करतं, प्लस तुमचा Tanning निघून जाऊन स्किन एकदम स्मूथ होते, प्लस स्किन मॉइश्चराईजसुद्धा होते. सो हा एक जो सोपा उपाय आहे त्याचे इतके सगळे फायदे तुम्हाला मिळणार आहेत. आता सात दिवस जेव्हा तुम्ही रेग्युलरली हा फेस पॅक वापराल तेव्हा सात दिवसातच तुम्हाला तुमच्या चेहऱ्यामध्ये हळूहळू छान डिफरन्स दिसायला सुरुवात होईल, तुमची स्किन छान ग्लो करायला लागेल, चेहऱ्यावरचं Tanning कमी होईल.
सात दिवस तुम्हाला रेग्युलरली हा जो फेस पॅक आहे तो न चुकता रात्री झोपण्यापूर्वी वापरायचा आहे. त्यानंतर सात दिवसात तुम्हाला एकदा इम्प्रूव्हमेंट दिसायला सुरुवात झाली की मग तुम्ही आठवड्यातून तीनदा वगैरे सुद्धा हा फेस पॅक लावू शकता, पण तुम्हाला कन्सिस्टन्सी मेंटेन करायची आहे. असं नाही की तुम्ही फक्त सात दिवस फेस पॅक लावलाय आणि मग नंतर तुम्ही ते सोडून दिलंय, असं नाही करायचं आहे. पहिले सात दिवस तुम्ही हा फेस पॅक वापरा आणि मग त्यानंतर आठवड्यातून तीनदा किंवा एव्हरी ऑल्टरनेट डे तुम्ही हा फेस पॅक नक्कीच वापरू शकता. जेव्हा तुम्ही रेग्युलरली हा फेस पॅक वापराल ना, over the period of time तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये अमेझिंग रिझल्ट्स दिसून येतील. सो हा फेस पॅक तुम्ही नक्की वापरा आणि तुम्हाला याचा फायदा काय झाला का, की तुम्हाला काय बेनिफिट्स मिळाले हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा जो उपाय आहे, हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या मैत्रिणींपर्यंत आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत तुमचा एक्सपिरियन्स मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अजून कोणत्या विषयावरती मी व्हिडिओज घेऊन यावेत हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा आत्ताच फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.